फौजी साहेब नमस्ते.
नमस्ते.
आपल्या Hanuman Dairy Farm वरती आपले सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव राजेंद्र पवार, गाव पाडळी खुर्द, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी इथं पहिला लॉट आल्यानंतर मला समजलं, जसं इंस्टाग्राम आहे तुमचं, मी फॉलो करत होतो आणि त्यानंतर मला समजलं की तुमचा लॉट आलाय. मग मी 50-60 म्हशी बघितल्या आणि पहिलारू म्हशी मला पसंत आली एक.
त्यातली तुम्ही सिलेक्ट केलं?
सिलेक्ट केली मी.
तर त्या म्हशीचं किती टाइम दूध चेक केला?
आम्ही 4 टाइम चेक केलं.
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं समाधान दूध निघालं का?
हो, समाधानी आहे. त्याच्या पाठीमागे रेडी आहे, रेडी पिऊन आम्हाला 7-7 लिटर दूध जा.
पहिल्या वेताच्या म्हशीनं 7-7 लिटर 14 लिटर दूध चेक करून तुम्ही आता खरेदी केला.
खरेदी केलं.
तर साहेब आता ह्या सगळ्या म्हशी तुम्ही बघितला, हरियाणासने आलेल्या किंवा तुम्ही बाहेर पण फिरून म्हशी बघितला, तर आपली क्वालिटी कशी वाटली?
एकदम मी आता हरियाणा पंजाबमध्ये फिरतोय, तर आम्ही जे मी तिथं म्हशी बघितलेल्या त्याचप्रमाणे तीच क्वालिटी आणि ते म्हशींची जी जात आहे ती मला चांगली वाटली म्हणून मी इथं आलो.
ठीक आहे साहेब, ओके, धन्यवाद तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you, thank you.
पैलवानी त्वरा त्याचा रुबाब राजावानी, कौतिक सांगू किती पठ्ठ्या बहुगुणी. ऐसा कलंदर त्याचा येगळाच ढंग, त्याचा येगळाच ढंग, हाती हुन्नर.